मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण यशोदे ग तुला येईल राग ही राग यमनवरती आधारित असलेल्या गवळणीचं नोटेशन पाहणार आहोत. या काळी एकमध्ये आज मी नोटेशन आपल्यासमोर सादर करत आहे. नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा. तीव्र मध्यम वापरलेला आहे. पाहूया नोटेशन. यशोदे ग सा सा ग प म ध प म ग तुला येईल राग म ग रे नि सा सा. तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ग. प प प ध ध नि नि सा नि ध प प ध प म प म ग रे ग म ग. रिपीट. यशोदे ग तुला येईल राग सा सा ग प म ध प म ग म ग रे नि सा सा. अंतरा पाहूया. सा सा ग म प प प प म ग म ग रे सा सा. लपत छपत येऊन बसे अंगणात. तुझ्या कानाला काहीतरी सांग ग. प प प ध ध नि नि सा नि ध प प ध प म प म ग रे ग म ग. यशोदे ग तुला येईल राग. सेम दुसरा अंतरा आहे, तोंड करी वाकडे मला म्हणते वेडे. आता तिसऱ्या अंतराची थोडी चाल वेगळी आहे. ऐसे अनंत गाराणे सा ग म प प प म ग म ग रे सा सा. नामा नामा म्हणे ग म ध नि ध प ऐकुनी कानी प नि ध नि ध प नामा म्हणे ग म ध नि ध प प नि ध नि ध प. तुझ्या कानाला प प प ध ध नि नि सा नि ध प प ध प म प म ग रे ग म ग सा सा ग प म ध प म ग म ग रे नि सा सा. अतिशय सुंदर चाल आहे, जरूर प्रयत्न करा. त्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.